हॅलो गाईज, मी श्रेया, गुड मॉर्निंग. तर आता म्हणजे उद्या दिवाळी आहे, म्हणजे ह्या हाताला मी ब्लॉग पकडला, त्या हाताला मी काल काढली होती मेहंदी, बॅक कॅमेरा आणि दाखवते. आणि ह्या हाताला आज काढणार आहे मेहंदी, मम्माने पण काढली नाही. दाखव, मी एका हाताला काढल्या, पण नेल पण म्हणजे नेल पेंट पण लावली नाही आहे दोघींनी, अं, फक्त मोनितीने लावला.
आता काढणार.
तर उद्या दिवाळी आहे आणि दु- दिवाळीचे फटाके लावू नका. जर तुम्हाला फटाके खेळायचे असेल तर सुरसुर बाजा, अ, झाड आणि ट्री, ट्री
ट्री म्हणजे झाड. हा,
हा ट्री म्हणजे ट्री फटाके असतात मोठे ते, हा.
असं उडते.
आणि अ, सुरसुर बाजा, ट्री आणि सुरसुर बाजा, आणि तुम्ही तीन उडवू शकता.
हा,
अ, ते काय म्हणतात त्याला, मामा मामा तुम्ही वाजवू शकता फटाके, त्या त्या दुसरं काही नाही वाजवू शकता, जाळच असते आणि छोट्या मुलांना वाजू पण नाही शकत.
मामाला विचार. अजय, थांब जरा.
अं, कुणीच नाही वाजवावा, मोठे पण नाही आणि छोटे पण नाही. तर मग
कशा कशा फटाके कशा कशासाठी चांगले नसते? आपल्या हेल्थसाठी, आजारी माणसांसाठी, म्हाताऱ्या माणसांसाठी, छोट्या बाळांसाठी, म्हणजे इन शॉर्ट सगळ्यांसाठीच फटाके आपल्या हेल्थसाठी चांगले नसतात.
हे प्लस
प्लस दुसरी गोष्ट आपल्या एन्व्हायरमेंटसाठी चांगलं नसते.
आणि प्लस आपण थ्रीच फटाके उडवू शकतो, अ, झाड आणि पॉपअप आणि सुरसुर बाजा, एवढेच आपण वाजवू शकतो फटाके. ते पण छोटे मुलं खेळू शकतात, एवढेच मोठे माणसं तर खेळू शकतात दिवाळीला. त्याच्यावर काय नाही, जाच असते ते आपल्याला आपल्या हेल्थसाठी चांगलं नसतं. तर आता ह्यांना मी, मम्मा आज कोणते सण आहे?
आज नरक चतुर्दशी.
हां, तर तुम्हाला नरक
दशीच्या
चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता विहान खेळायला लागलाय, चला तुम्हाला दाखवते. आणि मी माझी मेहंदी पण दाखवते बॅक कॅमेरानी. आणि दुपारी आम्ही मेहंदी करणार आहे ह्या हाताला, ते पण दाखवते दुपारी.
तुम्हाला पण दाखवते.
आणि ह्या हाताला काढणार आहे मम्मी मला, आणि तिला पण काढणार आहे, आणि मला रेड नेल पेंट पण लावणार आहे दोघीं, म्हणजे हिला हि मम्मा पण लावणार आणि मला पण लावणार. तर चला विहानला दाखवते खेळायला आणि मेहंदी पण दाखवते. चला बॅक कॅमेराने दाखवते.
हलवू नको वर पकड.
हे बघा माझी मेहंदी काल दुपारी काढला मोनितीने. तर आणि चला आता विहानला दाखवते. तर विहान कुठे गेलाय बघू. हे त्याची गाडी नाही खेळू नाही वाटत, ही छोटी गाडी आहेत पाच, तर गाडी नाही खेळू वाटत बघायला, ती मोठी गाडी बघायला हवाय.
मोठी गाडी हवाय बघायला, नाही तर ह्या गाडीला गाडीवर चढायला, तरी पण आम्ही लक्ष ठेवतोय. दाखवते. आणि आजची रांगोळी बघा, छान काढल्या ना मोहिनीने, कमेंट करून नक्की सांगा. हा गाडी गाडी तर विहानचं गाडी गाडी. आणि आपल्या विहानला काल बरं नव्हतं, म्हणजे बरं नव्हतं थोडं, मग मम्मानी उद्या डॉक्टरकडे नेला. हे बघा लगेच उठून त्याला गाडी बघायला, तर मम्मानी डॉक्टरकडे नेला मग. हा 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 आणि म्हणजे आपलं आपण छान करायचं आणि बाल झोपल्याचं असं नाही होणार, असं नाही होऊ शकत. बाल झोपल्याने आपण खेळायला लागले असं वाईट वाटणार आपल्याला आपण, तर म्हणून डॉक्टरकडे नेऊन आणलं काल आणि आज खेळायला लागले जरा चांगला. तर चला आता मला पण काम आहे, तर चला बघूया अजून पुढं काय होते.